आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजीचे. आज आळेफाट्यात कांदावक अंदाजे 24 ते 25 हजार पिशव्यांची अंदाजे कांदावक झाली होती. बाजारभाव 1-2 निवडक वकले 210 ते 240 रुपये प्रति 10 किलो या भावाने गोळे कांदे निवडक काही वकले विकली गेली, तर सुपर गोळे कांदे 190 ते 210 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. सुपर मीडियम कांदे 170 ते 200 रुपयापर्यंत सुपर मीडियम कांदे विकले गेले. गोल्टा गोल्टी कांदे 120 ते 140 रुपये, चेगळी कांदे 50 ते 100 रुपये, बदले कांदे 50 ते 100 रुपये, हलके कांदे सिंगल पत्ती डॅमेज 160 ते 180 रुपये असे हलके कांद्यांना बाजारभाव आज आळेफाट्यात पाहायला मिळाला. आळेफाट्यात आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार, शुक्रवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.